ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की आपण बघत आहोत शिवलीला अमृत कथासागर. आजचा आपला अध्याय आठवा आणि आठव्या अध्यायात आपण बघणार आहोत भद्रायू आख्यान. सूत सांगतात, ऋषभाने भद्रायूस नीतिधर्माचा उपदेश केल्यानंतर शीतकवच, रुद्राक्षधारण, भस्मधारण शिकवले. तसेच त्याला एक मौल्यवान शंख भेट म्हणून दिला. काही वर्ष लोटली, परंतु राजा वज्रबाहू, जो भद्रायूचा पिता होता, त्याच्यावर मगध देशाचा राजा हेमरथ याने आक्रमण करून वज्रबाहूला पराजित केले. ही गोष्ट भद्रायूला समजली. त्याने आईचा आशीर्वाद घेऊन हेमरथ राजावर आक्रमण केले. त्याचा पराभव करून त्याने आपला पिता व सावत्र माता यांना बंदीगृहातून मुक्त केले. राजा वज्रबाहू व सावत्र माता यांनी भद्रायूचे मनापासून आभार मानले. भद्रायूने राजाकडे स्वगृही जाण्याची अनुमती मागितली व सांगितले, मी 3 दिवसांनी परत येईल तेव्हा माझी ओळख सांगेन. त्याच समयी शिवयोगी ऋषभाने चित्रांगद व सीमंतनाची भेट घेऊन भद्रायूचा जन्मवृत्तांत सांगितला. तसेच कीर्तिमालिनीचा विवाह त्याच्याबरोबर करण्यास सुचवले. त्याचप्रमाणे उभयतांचा विवाह संपन्न झाला. भद्रायूच्या विवाहास राजा वज्रबाहू पण आला. त्याने भद्रायूची चौकशी करताच भद्रायूने त्याला एकांतात नेऊन त्याचाच पुत्र असल्याचे सांगितले व आपल्या आईचा असल्याचे सांगितले व आपल्या आईचा पूर्व इतिहास सांगितला. राजाला खूप पश्चाताप झाला. त्याने सुमती व भद्रायूंची माफी मागितली. पुढे काही वर्षांनी आपले राज्य भद्रायूला देऊन तो सुमतीसह हिमालयात शिव आराधनेसाठी निघून गेला. भद्रायू व कीर्तिमालिनी हे मोठे शिवभक्त होते. एकदा ते वनविहारास गेले असता एक ब्राह्मण दाम्पत्य जीवाच्या आकांताने ओरडत असताना त्यांना दिसले. एक भला मोठा वाघ त्यांच्या मागे लागला होता. ब्राह्मणाने आपल्या पत्नीला वाचवण्याची विनंती भद्रायूला केली. भद्रायूने धनुष्याला बाण लावला तोपर्यंत वाघाने ब्राह्मण पत्नीवर झडप घालून तिला उचलून नेले. ब्राह्मण शोकाकुल झाला. भद्रायूने त्यास नाना परीने समजावले तरी काही उपयोग झाला नाही. ब्राह्मणाला आपली पत्नी परत हवी होती. शेवटी भद्रायूने संकल्पपूर्वक आपली पत्नी ब्राह्मणाला दान करून अग्निकाष्ठ भक्षण करण्याचे ठरविले. संकल्पपूर्वक पत्नी दान करून तो अग्निप्रवेश करणार तोच तो ब्राह्मण कीर्तिमालिनीसह अदृश्य झाला. इकडे भद्रायूने संकल्प करून अग्नी प्रदीप्त केला. भस्म रुद्राक्ष धारण करून गुरूंना नमस्कार करून चितेत उडी टाकणार तोच शिवशंभो पार्वतीसह प्रगट झाले.
त्याने भद्रायूस वर मागण्यासाठी सांगितले. तेव्हा ब्राह्मण पत्नी जिवंत परत देण्याची विनंती त्यांनी केली. शिवशंभोने ही आपलीच लीला असल्याचे त्यांना सांगितले. शिवशंभोने प्रसन्न होऊन भद्रायूच्या कुलाचा हा उद्धार केला. सूत सांगतात की भद्रायू आख्यान जे कोणी ऐकेल, श्रवण करेल, पठण करेल, त्याचा सर्व वादविवादात जय होईल, त्याची यशकीर्ती वाढेल. अध्याय आठवा संपूर्ण. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.